नमस्कार, Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नांदेड परिक्षेत्रात पोलिसांची मोहीम आणखीन तीव्र. जुलै महिन्यात आणखीन दोन हजार कारवाया, बारा कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त. नांदेड परिक्षेत्रात सुरू असलेल्या अवैध दारू, मटका, जुगार, ऑनलाईन लॉटरी, क्रिकेट बॅटिंग, गुटखा, अंमली पदार्थ, वैश्या व्यवसाय, वाळू उपसा व वाहतूक, अवैध प्रवासी वाहतूक इत्यादींना आळा घालण्यासाठी पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांनी दिनांक एक मे पासून नांदेड परिक्षेत्रात अवैध व्यवसाय विरोधी अभियान सुरू केले आहे. पोलिसांनी नांदेड परिक्षेत्रात मे महिन्यात राबवलेल्या अवैध व्यवसायविरोधी अभियान एक दरम्यान अवैध व्यवसायात गुंतलेल्या एक हजार सातशे एकवीस इसमांच्या विरुद्ध एकूण एक हजार पाचशे एकसष्ट केसेस करून सात कोटी एकोणऐंशी लाख सत्तेचाळीस हजार पंचेचाळीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला होता. सदर कारवाईनंतर जून महिन्यात अवैध व्यवसायविरोधी अभियान दोन सुरू करण्यात आले होते. या दरम्यान अवैध व्यवसायात गुंतलेल्या दोन हजार पाचशे अकरा इसमांच्या विरुद्ध एकूण दोन हजार एकोणचाळीस केसेस करून बारा कोटी तीस लाख पंच्याण्णव हजार दोनशे चौतीस रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून पोलिसांनी अवैध व्यवसायाच्या विरोधात सुरू केलेली मोहीम आणखी तीव्र केली होती. जुलै महिन्यात परिक्षेत्रात अवैध व्यवसायाविरोधी अभियान तीन राबवण्यात आले होते. सदर अभियानादरम्यान नांदेड परिक्षेत्रात अवैध व्यवसायाविरुद्ध आणखी दोन हजाराहून अधिक केसेस करून त्यांच्याकडून बारा कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. जुलै महिन्यात परिक्षेत्रातील चारही जिल्ह्यांनी केलेली कामगिरी होती.
कॉलेज शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. M S C I T ला प्रवेश घ्या आणि व्हा job ready. M S C I T आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर.